ज्या वेळेला जरांगे दादा पन्नास टक्के ओबीसीतून मागत होतं, ह्याने आम्हाला दहा टक्के दिलं, हे आम्हाला मान्य नाही. इलेक्शनाच्या टायमाला त्यानं ते आम्हाला मिशन नको, मग कसा सरकार येतोय बघू. ह्यानं आम्हाला सारखंच मुंडीवर कोचायचं धरले, आम्ही काय आता हे ऐकत नाही. ह्यानं आमच्या तोंडाला नुसतं कुरकुर बिस्किटापुरतं ह्यानं देऊन आम्हाला चालू केले. ज्या वेळेला अजितदादाचा सत्तर कोटीचा घोटाळा झाला त्यावेळेला कुठे गेला? रेशनचं गहू तांदूळ चुलीत घाल, आमचं आरक्षण आमच्या हक्काचं आहे, आम्हाला दे.
फडणवीस साहेब, तुम्ही जी मराठे समाजाचा खेळ लावलाय, सगळं सर्व पक्षी एकत्रित करून बुद्धिबळाचा खेळ खेळायला लागलाय, ही फक्त रडक्याचं डोळं पुसायला लागलाय सरकार. आमचा काही ह्या सरकारवर विश्वास.
फसव्या सरकारला सत्तेचा माज आलाय.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे फसव्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
राज्यात मराठा आरक्षणाच्या संदर्भाने वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलने देखील सुरू आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अंकोली गावात एक विशेष असं आंदोलन चालू आहे. ते आंदोलन महिलांनी सुरू केलेलं आहे. गेल्या दोन ते दी तीन दिवसापासून महिला या ठिकाणी गावात बेमुदत आंदोलनाला बसले आहेत. त्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत महिला आहेत. अ, काय सांगाल मावशी, काय मागण्या घेऊन आपण या ठिकाणी बेमुदत आंदोलन करत आहात?
आम्ही आंदोलन करतोय. ज्या वेळेला जरांगे दादा पन्नास टक्के ओबीसीतून मागत होतं, ह्याने आम्हाला दहा टक्के दिलं, हे आम्हाला मान्य नाही. आमचे सगळे सोयरे आम्हाला भांडायला लागले ती आमच्या पाठीशी कोणच खंबीर उभा न नेता नव्हता. ही जरांगे दादा उभा राहिला म्हणून आम्ही ह्याला साथ देणार आहे आता हिथनं. पण सरकारनं एवढा विचार करावं, आम्हाला काय ती बोलायला येत नाही, आम्ही खेड्यातल्या बाया आहे. फक्त विलक्षणाच्या टायमाला त्यानं ते आम्हाला मिशन नको, मग कसं सरकार येतोय बघू. ह्यानं आम्हाला सारखंच मुंडीवर कोचायचं धरले, आम्ही काय आता हे ऐकत नाही. फक्त आम्ही सगळ्या बाया मुंबईला जायला सुद्धा तयार आहे, पण त्यांना आम्हाला आरक्षण ओबीसीतनं पन्नास टक्के आरक्षण द्यावं आणि आमच्या सगळ्या सोयऱ्याला आरक्षण द्यावं. आमची लेकरं शिकून आता सध्या सुद्धा माती उकरायला जाते ती. आम्ही काय क- कुणाकडे मागणी मागायची? म्हणते ते का आता ही फडणवीस साहेब ती म्हणते ते का चला जरा आपण मराठ्याचा विचार करू, मराठ्याला काय तर देऊ. ह्यानं आमच्या तोंडाला नुसतं कुरकुर बिस्किटापुरतं ह्यानं देऊन आम्हाला चालू केले. मग पुढे ह्याचा काय विचार करतोय का ती? ह्यांचाच ह्याच्यात जावान तर ज्या वेळेला अजितदादाचा सत्तर कोटीचा घोटाळा झाला त्यावेळेला कुठे गेला? आणि कुठं तर फुकटचं रेशनचं गहू तांदूळ देतो म्हणतोय, फुकटचा घोटाळा खावा, ती रेशनचं गहू तांदूळ चुलीत घाल, आमचं आरक्षण आमच्या हक्काचं आहे, आम्हाला दे. आमचं होतं ते आम्हाला दे. आतापर्यंत आम्हाला गरज नव्हती, आता आम्हाला गरज आहे. माझी पोरं माती उकरायला चालले ती, आता नातासाठी मी बसले. माझं वय पंचावन्न आहे, मी नातासाठी इथं बसले, तीन दिवस आज येत आहे मी.
अ, गावातल्या किती महिला या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत?
गावातल्या महिला कमीत कमी शे पाचशे महिला आहेत ह्या आंदोलनात स सहभागी. आम्ही एवढ्या सगळे यायला तयार आहे तिकडं.
हे जे आंदोलन आहे ते किती सकाळी किती वाजता सुरू होतं आणि संध्याकाळी किती वाजता संपत?
नऊ ते एक, नऊ ते एक चालू आहे आमचं आंदोलन.
मावशी, काय सांगाल आरक्षणाविषयी?
मी सरकारला सांगेन की सगळ्या सोयऱ्याची कायद्याची अंमलबजावणी जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत आम्ही ही महिला धरणे आंदोलन उभा केलेलं आहे, तोपर्यंत आम्ही ही माघारी घेणार नाही. फडणवीस साहेब, तुम्ही जी मराठे समाजाचा खेळ लावलाय, सगळं सर्व पक्षी एकत्रित करून बुद्धिबळाचा खेळ खेळायला लागलाय, पण आम्ही मराठी समाज आता येणारे इलेक्शन आहे, ती इलेक्शनाचं दोन प्रत्येक गावात दोन तरी अर्ज भरणार आहे.
आता या ठिकाणी दहा टक्के आरक्षण दिलं म्हणतंय सरकार, त्या आरक्षणाकडे कसं बघता?
ते आरक्षण आम्हाला खरं वाटतच नाही, कारण सुरुवातीला सोळा टक्के आरक्षण दिलं, तर नंतर तेरा टक्के आरक्षण दिले आणि आता दहा टक्के आरक्षण दिलं. ही फसवा आरक्षण आहे, ही फक्त रडक्याचं डोळं फुसायला लागलंय सरकार. आमचा काही ह्या सरकारवर विश्वास नाही. ही इलेक्शन आले म्हणून ही सुद्धा दहा टक्के ही दहा टक्के सुद्धा काढून घेणार ते थोड्याफार दिवसानं. आमचा काही त्या सरकारवर विश्वास नाही. आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे आणि आम्हाला खात्रीचे पाहिजे.
शासन आम्हाला फसवायला लागले. ज्या वेळेस आम्हाला शंभर एकर जमीन होती, शंभर एकरात आज दहा दहा मुलं झाली त्यांना, दहा मुलाला पुढं दोन दोन चार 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 मुलं आहेत ती. आम्हाला आज अर्धा एकर दीड एकर जमीन सुद्धा नाही, मग त्याच्यावर आमचं भागणार कसं? शासनानं आम्हाला आरक्षण ओबीसी मधूनच दिलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान लिहून ठेवलं त्याप्रमाणे आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. आम्हाला हे आरक्षण दहा टक्के मान्य नाही. शासनानं आमचं म्हणणं ऐकून घेऊन आम्हाला इलेक्शनच्या अगोदर आरक्षण द्यावं, ही आमची मागणी आहे.
आम्हाला हे आरक्षण दहा टक्के आरक्षण मान्य नाही. हे फसवे सरकार आहे. या फसव्या सरकारला सत्तेचा माज आलाय. त्यां त्यांना माझे एवढंच सांगणं आहे की जगात सगळ्याचा नाद करा, पण मराठ्यांचा नाद करू नका. मराठा जेव्हा एकत्र येतो तेव्हा तो सगळ्यांची सगळ्यांना मातीमोल करून टाकतो. आम्हाला दहा टक्के आरक्षण मान्य नाही. आम्हाला आरक्षण हे ओबीसीमधूनच पन्नास टक्केच्या आतून सरकार जोपर्यंत सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश देश अध्यादेश देत नाही तोपर्यंत आम्ही महिला ह्या धरणे बेमुदत आंदोलन थांबवणार नाही.
आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मला मराठा बांधवांना एवढंच सांगायचं आहे की जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण सर्व मराठा एकजुटीनं मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे राहणार आणि सरकारने आमची विनंती मान्य करावी एवढीच माझी इच्छा आहे.
मला ओबीसी कोट्यातून आरक्षण पाहिजे. आम्ही आम्ही आता शिकून तरी उप उपयोगाचं काही राहिले नाही, कारण आम्हाला शिकून शिकून कोणतं कोणता अधिकारी वगैरे होताच येणार नाही, कारण आम्हाला आरक्षण नाही. दहा टक्के आरक्षणाचं आम्ही काय करू? दहा टक्के आरक्षण मिळालं तरीही आम्हाला त्याचा फायदा होणार नाही. आम्हाला शेतात जावं लागणार आहे आणि जर शेतात गेलं तर सरकार शेता शेतीलाही भाव दे भाव देत नाही.
शेत नाही.
आणि शेती आहे तरी अशी अशी केवढी एक दीड एकर शेतात आम्ही काय काय करणार? आणि आणि आम्हाला आणि आम्हाला जे आरक्षण पाहिजे त्याचा फायदा तरी झाला पाहिजे आणि आणि माझं सरकारला एवढंच मत सांगणं आहे की जे इलेक्शन लागणार आहे त्यासाठी त्यासाठी जो प्रचार होणार असेल त्या त्यासाठी अंकोली गावात काही यायचा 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 प्रकार काही घडवू नका, कारण त्या प्र त्या प्रकाराला अंकोली गावातील मराठा बांधव चांगला बिमोड करतील.
महिला
खास करून महिला महिला सरकारच्या सरकारला चौकातही येऊ देणार नाहीत.
पुढाकार घे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या महिला या आरक्षणाच्या संदर्भाने आक्रमक झालेले, जे आरक्षण दिलेलं आहे ते फसवं आरक्षण आहे आणि आम्हाला ओबीसीच्या कोट्यातूनच आरक्षण पाहिजे अशी मागणी आहे आणि येणाऱ्या भावी पिढी जी आहे ते आमची सुरक्षित व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत असल्याचं या महिलांचं म्हणणं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.